तर नमस्कार मंडळी, अजून एक छानसा व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करत आहे, तोही तुळस रांगोळीचा. याआधी पण तुळस रांगोळीची मी व्हिडिओ शेअर केला होता, पण हे जरा वेगळ्या पद्धतीची मला खूप आवडली ही डिझाईन. मला चला तर हा व्हिडिओ तुमच्यासोबत पण शेअर करता यावा. आधी तर मी पूर्ण स्केच तयार करून घेतला आहे. आपल्याला जशी रांगोळी काढायची तसं आपल्याला स्केच तयार करून घ्यायचा आहे. नंतर आतमध्ये जो चौकोन आहे तिथं लाल कलर आणि थोडासा ब्राऊन कलरचा शेड दिला आहे मी, तो अजून खूप सुंदर दिसेल. आता मी हा कलर वापरला आहे, तुम्हाला जो कलर आवडेल तो कलर तुम्ही वापरा. आता मधोमध सेंटरला मी बांगडी ठेवली होती आणि त्यावर तर सर्कलनं पिवळ्या कलरचे डॉट ठेवून दिलेत. हातानंच बोटाच्याच मदतीने आपल्याला थोडंसं वर त्या साईडनं प्रेस तयार करून घ्यायचे आहेत, म्हणजे एक फुलांचा आकार तयार होतो इथं. आता जे आतील बाजू आहे तिथंसुद्धा आपल्याला डॉट द्यायचे आहेत आणि व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे असं बोटानंच थोडंसं प्रेस वरच्या बाजूनं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे एक सुंदर फुल आपलं इथं तयार होते. आता जिथं जागा मोकळी होती तिथं आपल्याला पुन्हा लाल कलर इथं भरून घ्यायचं आहे, म्हणजे हे लाल कलरवर पिवळ्या कलरचं फुल उठून दिसतं आणि पुन्हा त्यामध्ये आपल्याला पिवळ्या कलरचं डॉट आणि त्यामध्ये आपल्याला थोडीशी जागा करून पुन्हा त्यामध्ये लाल कलर भरून घ्यायचं आहे. एक सुंदर फुल आपलं इथं तयार होते. वरच्या साईडनं आपल्याला जे लाईन मारली होती मी तिथं व्हाईट कलरचे डॉट डॉट ठेवून द्यायचे आहेत. तुम्ही डबीचा उपयोग केलेला आहे तर तुम्ही हातानं जर जमत असेल तुम्हाला तुम्ही हातानंही करू शकतात, पण डबीनं काय होते ते पटकन होते, फार जास्त वेळ लागत नाही रांगोळी काढण्यासाठी. आता मी आता जे फूल तयार केले ना, तुम्ही कुठल्याही डिझाईन करायची असली तुम्हाला तर तुम्ही अशा पद्धतीनं छोट्या छोट्या आकाराची फुलं तयार करू शकतात. आता जे वरची लाईन आपण डॉट तयार करून घेतलं, पेन्सिल एखादा ब्रश किंवा काठी जर असेल माचीची काडी किंवा एखादी कुठली माचीची काडी किंवा अगरबत्तीची, त्याच्या असं आपल्याला डिझाईन तयार करून घ्यायची. व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे एक सुंदर आपली डिझाईन इथं तयार होते. त्यामध्ये आपल्याला थोडासा लाल कलर टाकून द्यायचा आहे, नंतर त्यावर पुन्हा व्हाईट कलरचे डॉट डॉट ठेवून द्यायचे. त्यावर थोडंसं होल जागा करून आपल्याला तिथं ब्राऊन कलरचा इथं उपयोग करायचा आहे. म्हणजे मी लाल कलर आणि खाली ब्राऊन कलर भरला होता चौकोनमध्ये, सेम त्याच पद्धतीनं आपल्याला लाल आणि ब्राऊन कलरचा इथं उपयोग करायचा आहे. आता वरच्या साईडनं मी जशी डिझाईन काढली सेम त्याच पद्धतीनं आपल्याला खालच्या साईडनं सुद्धा अशीच डिझाईन तयार करून घ्यायची. म्हणजे दोन लाईनिंग तयार करून घ्यायचे व्हाईट लाईननं, नंतर पेन्सिलनं असे लाईनिंग ओढून घ्यायची, म्हणजे खूप सुंदर डिझाईन आपली इथं तयार होते. मी बऱ्याचदा रांगोळीमध्ये ही डिझाईन वापरत असते, कारण मला ही डिझाईन खूप आवडते आणि काढायला पण सोपी जाते, दिसायला खूप आकर्षकही दिसते ही रांगोळी. तर अशा पद्धतीनं आपल्याला व्हाईट डॉट आणि त्यावर ब्राऊन कलरचे शेड तयार करून घ्यायचे आहेत. आता जे आपण तुळशीचे वर आपण जे व्हाईट कलरचे डॉट ठेवले होते तिथं आपल्याला तुळशी वृंदाचे टोक तयार करून घ्यायचे आहेत. आता इथं मी राणी कलर घेतला आहे, डार्क कलर, इथं मी कमळ तयार करून घेणार आहे. तर कमळ तुम्हाला डायरेक्ट हातानं काढता येत असेल तुम्ही हाताने करू शकतात, पण मी तर चमच्याचा उपयोग करून थोडासा कमळाचा इथं आकार देऊन देणार आहेत. म्हणजे एक कलरची पाकळी म्हणा किंवा फूल म्हटला असं म्हटलं तरी चालेल, किंवा तुम्हाला दुसरं काही काढता येत असेल तर तुम्ही तेही काढू शकतात. ते तुम्ही काय केलं आहे, थोडासा वर डार्क कलर घेतला आहे राणी कलर आणि खाली थोडासा फेंट म्हणजे गुलाबी कलरचा उपयोग केला आहे. म्हणजे कॉम्बिनेशन मला आवडलं म्हणून मी तर अशा पद्धतीनं केलं आहे. त्याच्यावर आपल्याला तुळशी काढून घ्यायची तुळस, म्हणून मी तर खाली हिरवा कलर टाकला आहे. त्यावरच आपल्याला ब्राऊन कलरची लायनिंग तयार करून घ्यायची, म्हणजे त्याच्या फांद्या वगैरे तुळशीच्या काढून घ्यायचे आहेत. तर मी खाली हिरवा कलर टाकला आहे तुम्ही ठिकाणी हिरवा आणि पोपटी मिक्स जो कलर असतो तोही टाकू शकतात. आणि त्यावर ब्राऊन कलरने फांद्या करून घेतल्या आहेत. आणि जो आपला डार्क आणि हिरवा कलर होता, डार्क हिरव्या कलरने मी तर पाने काढून घेते. त्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी डॉट डॉट ठेवले होते आणि हातानंच थोडंसं फ्रेश करून त्याचे पाकळ्या तयार केले होते, म्हणजे पानं तयार केले होते. तर मी यावेळेस जरा थोडीशी वेगळी पद्धत वापरलेली आहे. म्हणजे डार्क जो हिरवा कलर आहे त्यात थोडेसे लायनिंग तयार करून घेतले, पानं पानं काढून घेतले, म्हणजे अजून जरा काही वेगळ्या पद्धती दिसते. आणि मंजुळा असतात, मंजुळा मी इथं ब्राऊन कलरचे इथं केलेले आहेत. आता जेवढे आपण तुळशीला मंजुळा काढू तेवढी ती आकर्षक दिसते. पण मी एक माझ्याकडे जागा कमी पडते म्हणून मी छोटीशीच रांगोळी काढली होती, तर मंजुळा वर काढायला जागा नाही. खालपर्यंत कधी आले तर माझी खूप पायापर्यंत येते रांगोळी, म्हटलं नको एवढी काढायला, मग अगदी छोटीशी रांगोळी इथं काढलेली आहेत. कुठलाही सणवार असला तर आपल्याला रांगोळी काढायची आवड असते, म्हणून आपण छोटी का होईना ती काढत असतो. तिथं मी जे ब्राऊन कलरचे ठेवले होते, चौकोन तयार केला, तिथं आपल्याला बाजून आपल्याला कडेकडे डिझाईन तयार करून घ्यायची. तर व्हिडिओमध्ये दाखवते आपण सर्कल आणि मधोमध आपल्याला डॉट डॉट ठेवून लाईनिंग वळून घ्यायची. म्हणजे अशा पद्धतीनं रांगोळी खूप सुंदर दिसते. जास्त कलरचा पण आपल्याला इथं उपयोग केलेला नाही, मी इथं जास्तीत जास्त पांढरा कलरचा उपयोग करून इथं रांगोळी तयार केली आहे. आता जी दुसरी साईड आहे, दुसऱ्या साईडला पण आपल्याला एक प्रकारची चकली तयार करून घ्यायची म्हटलं तरी चालेल. आणि नंतर दुसऱ्या साईडला अशाच पद्धतीनं आपल्याला गोल सर्कल तयार करून डॉट डॉट लाईन इथं ओढून घ्यायची. अशा रांगोळ्या दिसायला खूप सुंदर दिसतात आणि काढायला पण अगदी सोप्या असतात. आता मी डबीच्याच मदतीने हे सगळं काढून घेत आहे. वर थोडंसं लाल कलर टाकला आहे, सगळ्यात खाली मी नंतर सर्कल तयार करून घेतले आणि त्यावरच आपल्याला एक साईड वळून सनी लाईनिंग तयार करून घ्यायची. म्हणजे अशा पद्धतीची ही एक प्रकारची डिझाईन तयार केली जाते. खूप सुंदर दिसतं अशा रांगोळ्या ह्या, काढायला अगदी सोप्या. त्यावर फक्त आपल्याला हळदी कुंकू टाकायचे. ते तर मी लाल कलरच होता माझ्याकडे, तर फक्त मी साईडला त्यामध्ये लाल कलर घालून घेतले, म्हणजे अजूनच खूप सुंदर दिसत आहेत. आणि एकदा का अशी तुळस रांगोळी नक्कीच ट्राय करून बघा, अगदी सोप्या पद्धतीने सहज कोणालाही काढता येईल आणि सगळ्यात सोपी पद्धत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद सगळ्यांना.